नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आपण एक विशेष मुलाखत घेणार आहोत. काल परवा दिवशीच आपण बाळासाहेब आंबेडकर यांची नांदेड येथे जाहीर सभा झाली होती. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अविनाश भोसीकर यांच्या प्रचारात त्यांनी नांदेड येथे आले होते. या ठिकाणी देगलूरमध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक सुशीलकुमार देगलूरकर यांनी जाहीर पक्षप्रवेश त्या सभेमध्ये केलेला आहे. आपल्यासोबत सुशीलकुमार देगलूरकर आहेत. तुमचं स्वागत विशेष मुलाखतमध्ये. तुमच्यावर एक आरोप करण्यात आलेला आहे की भारतीय जनता पार्टीकडून तुम्ही 15 लाख रुपये घेऊन या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला, असा आरोप अनेक जणांकडून केला जात आहे देगलूरमध्ये. काय सांगाल याबद्दल?
प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनुयायी आहे आणि आजपर्यंत आपण पैशाला किंमत दिलेली नाही. आणि जर जे कोणी आरोप करत असतील की मी 15 लाख रुपये घेऊन या पक्षात प्रवेश केलो, तर मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जर एका बापाची अवलाद असाल तर हे सिद्ध करून दाखवावं. आणि मी जर हे पैसे घेतले 15 लाख रुपये घेतलो असेल तर मी एका बापाची अवलाद नाही, हे मी ठामपणे आपल्याला सांगू इच्छितो. मी आई वडिलांनंतर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खूप मानतो आणि त्यांची शपथ करून सांगतो की मी या जातीवादी पक्षाकडून 15 लाख रुपये घेतलेलो नाही. हे निव्वळ माझी बदनामी करण्यासाठी काँग्रेसच्या दलाल नेत्यांनी माझा ही अफवा उठवलेली आहे.
एकूणच तुम्ही जसं सांगताय की तिथले त्यांचे काँग्रेसमधले जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी तुमचं जाणून बुजून तुम्हाला ते कुठे बदनाम करण्याचं षडयंत्र त्यांनी रचले म्हणून म्हणताय, तर कसं मग नेमकं काय ह्याच्यामध्ये सत्यता काय? पैसे वगैरे घेतले नाही तुम्ही जसं 15 नाही म्हणता, तर मग नेमकं तुम्ही काँग्रेस सोडण्यामागचे कारण काय होते?
मी मुळात सांगू इच्छितो की मी गेल्या 7 वर्षाखाली काँग्रेस पक्षाने घरी येऊन मला उमेदवारी दिली होती. मी का काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला नव्हता, काय नव्हता. आपली संघटना होती. संघटनेचं काम करत असताना त्यांना या ठिकाणी उमेदवार नव्हता. त्यांनी माझ्या घरी येऊन विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी उमेदवारी दाखल केली आणि जनतेच्या बळावर मी नगरसेवक झालो. नगरसेवक होऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, तरी पण या जळत्या घरात राहून आपल्या समाजासाठी काय करता येईल यासाठी मी या पक्षामध्ये काम केलो. नगरसेवक म्हणून काम करत असताना विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा निर्माण करण्यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे. जवळपास त्या कंस्ट्रक्शनच्या कामामध्ये जवळपास माझे 5 लाख रुपये अडकून आहेत. तत्कालीन नगराध्यक्षांनी सांगितलं होतं की तुझे पैसे मी कसेही ऍडजस्ट करून आपण कोणत्या तरी ह्याच्यातून काढू, कारण कंस्ट्रक्शनचं 6 लाखाचं जे टेंडर होतं ते वाढत वाढत 12 ते 13 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च झाले होते. पण त्या ठिकाणी मला त्यांनी आजपर्यंत केळच दिलेले आहे. आणि राहिला मुद्दा दुसरा की आजपर्यंत मी त्यांच्यासोबत एवढं प्रामाणिकपणे राहून त्यांनी इतर नगरसेवकांना, आज काँग्रेसचा एकही नगरसेवक त्यांच्यासोबत नाही, सर्वांची नाराजगी तेच आहे. आणि विषय राहिला असा की माझा आर्थिक व्यवहार त्यांच्यासोबत होता, त्यांनी मला खूप मोठा धक्का दिलेला आहे आणि मी आजपर्यंत त्यांच्यासोबत गोड बोलून माझे जे पैसे होते ते काढून घेण्यासाठी मी त्यांच्यासोबत होतो, पण त्यांनी आज उद्या आज उद्या म्हणत असं ढकलत आहेत. आणि माझ्याजवळ माझ्या मेसेजेस वगैरे केलेले रेकॉर्ड आहेत आणि मी तुम्हाला दाखवू इच्छितो. मी आज व्याजाने पैसे काढून एवढ्या कठीण परिस्थितीतही मी काम करत असताना, चळवळ करत असताना माझ्या वडिलांनी जवळपास त्यांचे 2-3 वेळा पतपेढी उचलून, एक वेळेस 10, एक वेळेस 15, एक वेळेस 5 असं जवळपास पतपेढीचे पैसे त्यांनी मला चळवळीसाठी लावलेले आहेत. तरी मी यांच्या मागं वेळ वाया घालवत आहे असं माझ्या वडिलांना सुद्धा वाटलेलं आहे. आणि वडिलांनी 2019 मध्येच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी तगादा मला लावलेला होता. आता ही अफवा यांनी याच्यासाठी केलेली आहे की यांना कुठेही थारा नाही, यांना मला बदनाम करून वंचित आघाडीला मतदान होऊ नये यासाठी त्यांनी मला बदनाम करत आहेत. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी बसून आम्ही जवळपास 1000च्या वर कार्यकर्त्यांनी मीटिंग घेतली आणि सर्वांना विचारलो की मी आपण निर्णय काय घेऊ, असं असं काँग्रेस पक्षाकडून मला तत्कालीन नगराध्यक्षांनी धोका दिलेला आहे, आपण काय करू. तर त्यांनी मला सांगितलं की बाबा आपण सर्वजण मिळून आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू. तर त्यावेळेस माझ्या वडिलांनी, परवाच त्यांचं पेन्शन झालेलं आहे, सर्वांना माहित आहे, पेन्शन झालेलं आहे, घरचं बांधकाम चालू असतानाही माझ्या वडिलांनी मला 1.5 लाख रुपये दिले की तू सर्व कार्यकर्त्यांना घेऊन जाऊन बाळासाहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश कर.
अच्छा, म्हणून त्यांनीच तसं आपोआप पसरवलं की म्हणजे तुमच्या गाड्या वगैरे घेऊन गेलेल्या आहेत की त्याच पैशाने बाहेरून आलेले आहेत.
पसरलेला आहे. हो ना, आपला जो गाड्याचा ताफा होता यांना आज कार्यकर्ते भेटत नाही. आज ही सगळी टीम मी घेऊन या लोकांसोबत काम करत होतो. मी वंचितमध्ये जाण्याचा प्रवेश करण्याचा निर्णय घेतला की यांच्या पायाखालची जमीन सरकून गेलेली आहे. आणि राहिला मुद्दा अजून एक की मला जे मदत करतात चळवळीमध्ये अशा अनेक लोकांनी, काही लोकांनी 5 गाड्या दिल्या, काही लोकांनी 2 दिलं, काही लोकांनी 1000 रुपये दिले, काही लोकांनी 2000 दिले. असं करत आपण जवळपास 73 गाड्यांचा ताफा नांदेडमध्ये नेऊन आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आपण प्रवेश केलेला आहे. आणि हे लोक जे अफवा करत आहेत ते निरर्थक आणि चुकीचे आहेत.
एकूण तुम्ही जसं आरोप केला आहे त्यांच्यावर की तुमचे जे माजी नगराध्यक्ष होते अगोदरचे की मोगलाई शिशेटवार यांनी अनेक पक्ष त्याच्यामध्ये काँग्रेसच्या त्यांच्याजवळ सोबत नगरसेवक नाही येणाऱ्या, मग काही नगरसेवक देखील दुसऱ्या म्हणजे वंचितच्या संपर्कात आहेत का?
बरेच नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत आणि येणाऱ्या काही काळात काँग्रेसचे सगळे लोक आपल्या वंचितमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि मी एकटाच नाराज नव्हतो त्या ठिकाणी, काँग्रेसचे जवळपास 12 नगरसेवक सुद्धा त्यांच्यावर नाराज आहेत. आज त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की माझ्यासोबत 10 नगरसेवकही त्यांनी दाखवून द्यावं, मी राजकीय संन्यास घेऊ इच्छितो.
एकूणच असा आरोप होतोय की नेमकं देगलूरमध्ये जे काँग्रेसची सत्ता होती आता, कारण का अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत, तर एकूणच आता महाराष्ट्रामध्ये जर बाळासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलेलं आहे की जे काँग्रेसची जी मॅनेज टीम आहे म्हणजे मॅच फिक्सिंग काय जागी केलेली आहे, नाना पटोलेंनी आरोप पण केला होता. म्हणून एकूणच राज्यामध्ये येणाऱ्या राजकारण बघता आणि देगलूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अशा फटका या ठिकाणी बसलेला असं वाट जाणवतो.
आता हे बघा, खरी लढत या ठिकाणी भाजप आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे.
2.5 लाख बौद्धांचे मत आहे, 2.5 लाख लिंगायत समाजाचे मत आहे आणि ओबीसीचे 6 ते 7 लाख मतदान आहे.
म्हणजे एकूणच गणिताचा त्याचा आकडा.
आणि आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांनी जे सांगितलेलं आहे की हे फिक्सिंग आहे, तर इथले तत्कालीन नगराध्यक्ष जे आता शहराध्यक्ष झाले आहेत यांनी सुद्धा फिक्सिंग केलेले आहे.
हा,
अशोकराव चव्हाणांच्या इशाऱ्यावर ते चालत आहेत आणि त्यांनी हे जे फिक्सिंग करत आहेत त्यातून मला त्यांनी बदनाम करत आहेत की मी भाजपमध्ये जाण्याचा, माझे भाजपमध्ये गेलो, त्यांची पैसे पाहून नियत पलटली आणि त्यांनी माझी अशी अफवा उठवली की मी बीजेपीमध्ये गेलो. कारण राजकारणात असताना आपले प्रत्येकासोबत संबंध असतात, रिलेशन असतात. आपण जे सार्वजनिक जयंती करतो त्या सार्वजनिक जयंतीला इन्व्हिटेशन देण्यासाठी आम्ही प्रत्येकाला निमंत्रण पत्रिका देण्यासाठी घरी गेलो, तर यांनी माझ्यावर अविश्वास दाखवला की तुम्ही याच्या घरी का गेल्या, त्याच्या घरी का गेल्या, त्याच्या घरी का गेल्या. आणि आम्हाला बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये राजकारण केलेले मुळीच आवडत नाही. आपला 11 वाजताचा कार्यक्रम या लोकांमुळे उशिरा चालू झाला, कारण त्या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक होते, त्यांनी गेल्याशिवाय आम्ही येणार नाही. हे बाबासाहेबांच्या जयंतीत राजकारण काय आहे कामाचं आहे. आणि जे लोक म्हणतात, तर तुम्हाला खरं सांगू इच्छितो की या मी निवडून येण्याच्या अगोदर ज्यांना कोणाला माहित असेल, आपली विजयादशमीची मिरवणूक होती, त्या मिरवणुकीमध्ये त्या स्मारकाच्या ठिकाणी मी घोषणा केली होती की येत्या काही काळामध्ये बाबासाहेबांचा पुतळा केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. कारण माझं ध्येय होतं, माझं स्वप्न होतं, आपण ते केलेलं, त्यांनी सहकार्य केलं यात शंका नाही. पण त्यामध्ये माझे 4.5-5 लाख रुपये अडकून असताना नगराध्यक्षांनी त्यांचे अडकलेले पैसे काढून घेतले, पण माझे काढले नाही. आणि मी निस्वार्थपणे त्यांना एवढं वर्ष सहकार्य केलो, साथ दिलो, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलो, तरी त्यांनी आजपर्यंत आपल्याला काहीच केलं नाही. म्हणजे त्यांनी सांगून घेत आहेत की मी त्याला मदत केलो, हे केलं, ते केलं. त्यांनी जर मला 1 रुपयाचीही मदत केली असेल तर माझा बाप दुसरा असेल, एवढं मी तुम्हाला सांगू.
म्हणजे एकूणच की तुम्हाला मानसिक त्रास वगैरे झालेला,
मला मानसिक तर त्रास झाला, पण आता जे बाळासाहेबांना 5 सीटा देतो, म्हणजे 5 सीटाचं जे महाविकास आघाडीचं युतीचं महाआघाडीचं चाललं होतं, तर त्याविषयी ज्या लोकांची अवकात नाही, ज्यांचं क्वालिफिकेशन नाही, असे हे गद्दार लोक त्या ऑफिसमध्ये बसून बाळासाहेबांना नावं ठेवत होते. म्हणून मी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था सोडून बाकीचं त्यांनी देशावरच्या वरच्या एकूणच
हा राजा श्रद्धेय बाळासाहेब आपले दैवत आहेत. म्हणजे आपण जे खातो, घेतो तो श्वास, खातो तो घास, तो बाबासाहेबांमुळे आहे. आणि बाबासाहेबांच्या नातवाच्या पाठीशी आपण राहणे हे कर्तव्य आहे. पण आपण इथल्या समाजाचे काम करण्यासाठी आता बौद्ध स्मशानभूमीचा विषय घ्या, अभ्यासिकेचं घ्या, बाबासाहेबांच्या पुतळ्याचं घ्या, रोड, नाल्या, रस्ते, हे सगळे कामं आपण करून दिलेले आहेत. आपण त्यांनी सहकार्य केलं त्यावेळेस आपण कामं केलेले आहेत, पण माझी आर्थिक हानी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे. जसं दुसऱ्या नगरसेवकांना त्यांनी केलेले आहे तशीच आर्थिक हानी माझी सुद्धा त्यांनी केलेली आहे.
एकूणच तुमचा आता वंचितमध्ये आगमन झालेलं आहे. एकूण कसं आता वातावरण भेटते पहिल्याच्या काँग्रेसमध्ये, आताच्या आता वंचितमध्ये आल्यानंतर?
आता अजून एक सांगू इच्छितो तुम्हाला एक की आम्ही परवा म्हणजे मी निर्णय घेण्याच्या अगोदर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो, तर जे ज्यांची क्वालिफिकेशन नाही, अवकात नाही, ज्यांनी तसे लोक बाळासाहेबांना नाव ठेवत होते, अपमानित शब्दाचा वापर करत होते. तर त्या ठिकाणी माझी खडाजंगी झाली. मी त्यांना सांगितलं, बाबा बाळासाहेबांच्या विरोधात बोलण्याची तुमची ताकद नाही. अरे बाबा, त्यांना त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य आहे आणि या देशाचं जर संविधान कोणी वाचू शकेल तो फक्त केवळ आणि केवळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच वाचू शकतात. म्हणून मी त्यांच्यासोबत खडाजंगी केलेली आहे आणि मी या बाळासाहेबांवर केलेल्या टीकेचा, अपमानाचा बदला घेण्यासाठी मी वंचितमध्ये ठामपणे आणि भक्कमपणे हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मी वंचितमध्ये प्रवेश केलेला आहे.
एकूणच वंचितमध्ये येण्यामागचं कारण होतं की तुम्ही जसं तुम्हाला जे त्रास झालेला आहे आर्थिक म्हणा, सामान ह्याच्यामध्ये म्हणा, मानसिक, त्या दोन्हीच्या ह्याच्यामधून तुम्ही आला तर बाकीचं आता विजन काय असणार आहे वंचित बहुजन आघाडीमध्ये?
मानसिक म्हणा. हे पहा, आपण बाबासाहेबांचे कट्टर अनुयायी आहोत आणि माझं मन काँग्रेस पक्षात रमत नव्हतं. आजपर्यंत मी जरी काँग्रेस पक्षात असलो, माझ्या संघटनेच्या थ्रूमध्ये आपण आंबेडकरी चळवळ चालवत होतो आणि शहरापुरतं, वार्डापुरतं आपण काँग्रेसचं काम करत होतो, फक्त वार्डापुरतं. कधी मी पोस्ट टाकली नाही, कधी मी कोणाकडे ग्रामीणमध्ये गेलो नाही, काही नाही. आपण आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ता आहोत. शेवटपर्यंत मी आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून श्वास घेईन आणि शेवटपर्यंत मी आंबेडकर चळवळीचं काम करेन.
एकूणच आता माझा हा प्रश्न होता माझा एकूणच की आता पुढची दिशा कशी असणार, काय लोकसभा आता झाल्यानंतर विधानसभेमध्ये आपली काय एका नगरसेवकसाठी कशी तयारी, म्हणजे वंचित म्हणजे काय कार्यकर्ता म्हणून कसं काम?
आता हे पहा, श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण प्रवेश केलेला आहे आणि येत्या आता ही जी निवडणूक आहे यामध्ये आपल्या ॲडव्होकेट अविनाशजी भोसीकर यांना निवडून आणण्यासाठी जे काही मदत करता येईल ते मी आणि माझी टीम आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते जीव ओतून काम करत आहेत आणि त्यांना निवडून आणणं हे सध्या आमचं ध्येय आहे. आणि यानंतर येणारी विधानसभा असेल, येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पूर्ण ताकदीनं निवडून आणू आणि आमच्या उमेदवारांना ताकदीनं निवडून आणू अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
एकूण आता त्यांनी सांगितलं सुशीलकुमार देगलूरकर की जे काही 15 लाखाचा आरोप लावला होता त्यांच्यावरती की भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी पैसे वगैरे घेतलेले आहे, म्हणून काँग्रेसचे जे काही स्थानिक माजी नगराध्यक्ष किंवा जे कोण त्यांच्या नगरसेवकाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांचं म्हणणं होतं की सुशीलकुमार यांनी मॅनेज झालेलं आहे एका ठिकाणी सांगितलं जात होतं. पण आताच आपण या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एक रुपये कोणाकडून घेतलेले नाहीत, मी जसं काय असेल तसा पुरावा त्यांनी माझ्याकडे आणून द्यावं, मी राजकीय संन्यास घेईल. एकूणच याच दृष्टिकोनात त्यांनी जे सांगितलेलं आहे की आता ज्या येणाऱ्या नगरपालिका असेल किंवा विधानसभा असेल आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये सुशीलकुमार देगलूरकर गेल्यामुळे काँग्रेसला किती मोठा फटका बसतो आणि येणारे जे काही नगरसेवक अजून वंचितच्या संपर्कामध्ये आहेत हे येणाऱ्या काळात मात्र बघावं लागेल. REPUBLICAN voice24 news.
अजून एक विषय असा आहे की ज्या माणसाला मी आजपर्यंत एवढं निस्वार्थ साथ दिली तो माणूस माझा होऊ शकला नाही, तर आपले काही लोक त्यांच्या मागे लागलेले आहेत आणि सिद्धार्थनगरमध्ये असतील, सर्व नगरांमध्ये असेल, तर ते अफवा करत आहेत की आपण असं तसं करत आहोत. तर मी त्यांना सांगू शकतो की मी त्या माणसाला निस्वार्थ साथ देऊन त्यांना मोठं केलेलं आहे. ते माझे होऊ शकले नाही, तुमचे काय होतील याचा आपण विचार करून आपण त्यांच्या पाठीशी राहण्याचं न राहण्याचा निर्णय घ्यावा. आणि मी सर्व जनतेला नम्र आवाहन करतो की या देशाचं जर संविधान वाचवायचं असेल तर आपण बाळासाहेबांना साथ द्यावी आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणावे. धन्यवाद.